चंद्रकांत पाटील यांनी राष्ट्रपुरुषांचे केले हनन, म्हणून पाटण येथे राष्ट्रपुरुषांच्या अनुयायांनी केले त्याच्या बुजगावण्याचे दहन. भाजपचा बेअक्कल मंत्री चंद्रकांत पाटील उर्फ चंद्री पाटलीन असे बुजगावण्यावरती लिहून दहन करण्यात आलेला भाजपचा बुजगावण मंत्री यांनी महात्मा फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्याबद्दल केलेल्या बेताल वक्तव्याचा पाटण येथे सर्व राष्ट्रपुरुषांच्या अनुयायांनी या वाचाळवीर मंत्री याचे बुजगावणे तयार करून दहन करण्यात आले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे नीम का पत्ता कड़वा है, चंद्रकांत पाटील भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, चंद्रकांत पाटील भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, चंद्रकांत पाटील भड़वा है. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.